आपल्या घरातून बरंच असं किचन वेस्ट असते, याच्यामध्ये गौरी टाकली. गौरी टाकल्यामुळे काय होते, छान याचं खत तयार होईल. आणि हे भिजलेलंसुद्धा गौरीचं आपण खत देतो ना, ते सुद्धा मी याच्यात टाकलं. भिजलेलं गौरीचंसुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि इथं सरसो खली टाकली थोडी आणि हे सर्व पुतळी बांधून ठेवली. चॉकसुद्धा टाकायचा होता, पण तो मी आता साईडला टाकला, विसरली म्हणून. आणि हे सर्व असं भिजत ठेवायचं. भिजलेल्या कोणत्याही खताचा आहे ना तुम्हाला वास मात्र येणारच, कारण हे काय होते, चांगलं भिजते ना, त्याच्यामुळे याचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरते आणि गाळायचंसुद्धा काम पडणार नाही. बघा आता असं पाणी तयार झालेलं आहे. याच्यामध्ये साधं पाणी मिक्स करून घेते आणि पूर्ण झाडांना देते. असे पोषक तत्वानं भरपूर भरलेलं खत घरच्या घरी आपण करू शकतो. आणि तसंही याच्यामध्ये भरपूर पोषक तत्व भरलेले असतात, ते वेस्ट न करता अशा पद्धतीने आपण आपल्या बागेमध्ये उपयोग करू शकतो. आणि बागेमध्ये छान याचा रिझल्ट मिळते. आणि ऑर्गॅनिक खताचा मी उपयोग नेहमी करत असते. हे खत देते किंवा मग आपले गौरी भिजत ठेवते, कारण ते द्यायलासुद्धा सोपं राहते. या पद्धतीने खतांचा वापर करत असते आणि किचन वेस्ट, गार्डन वेस्टचे खतसुद्धा बनवते. आणि ते बघा भरपूर आपले रोपं निघतात घरा म्हणजे आपल्या बागेमधलेच आपण जे फुलं टाकते ना, इकडे तिकडे न टाकता मातीत टाकले तर असे रोपं छान तयार झालेले आहे. परत हे काढले मी थोडे, खाली लावून घेते म्हटलं. आणि हे सर्व मी गच्चीवरच्या बागेमध्येच भिजत ठेवत असते खतं, कारण याचा वाससुद्धा खूप येते, पण झाडांसाठी म्हटलं भरपूर उपयोगी असतात हे. या पद्धतीने बघा सर्वच झाडांना पाणी देत आहे मी, हे फुलांच्या, फळांच्या किंवा आपल्या भाजींच्या सर्वच. आणि याच्यामुळेच बघा एका झाडात, एका छोट्याशा कुंडीमध्ये बघा कोथिंबीर पण आहे, फुलं पण आहे. आणि इथे झेंडूचं रोप पण खूप छान फुलं येत आहे अजून पण. मिरचीचं झाड आहे, बदामचं आपोआपच निघालेलं होतं. आणि सर्वच व्हेजिटेबलला मी देते या प्रकारे बघा. आणि लिंबूलासुद्धा आता फळ बऱ्याच दिवसांना फुलं यायला लागले. अजून लिंबूसाठी मी वेगळं खत देणार आहे. आणि परत त्याच्यात पाणी भरून ठेवलं पूर्ण अर्क जोपर्यंत आहे तोपर्यंत. हा झेंडूचे फुलं पहिले बकरीनं पूर्ण खाल्ले होते, परत आले आहे बघा किती सुंदर फुलं आहे. आणि बाकी फुलं पण बागेमधले दाखवते. ऑर्गॅनिक खतांचा उपयोग करून खूप छान आपले बाग फुलू शकते, याचा हा रिझल्ट आहे. फक्त हे करत करत जावं लागते आणि मग ते माती आपली सुपीक बनत जाते. या पद्धतीने मी करत असते. पहिले पहिले मला रिझल्ट खूप कमी मिळायचा, जशी जशी माती छान होते या सर्व आपण किचन वेस्ट वगैरे उपयोग करत राहतो गार्डन वेस्टचा, आणि माती सुपीकता वाढत जाते आणि मग फुलंसुद्धा खूप मिळतात. हे मोहरीची झाडं घरचीच लावली, खूप छान तयार झाली. आणि इथं टोमॅटोचं बीसुद्धा आपण घरच्याच टोमॅटो टाकू शकतो. अशा पद्धतीने बघा किती छान तयार झालं. याच्यावर शॉर्ट व्हिडिओ तर बनवला होता, पण म्हटलं आता पण तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्ही पण वापर करा. आणि या बोगनवेलाला सुद्धा भरपूर फुलं आलेले आहे. खूप दिवस झाडावर राहतात काही काही फुलं. हा रंग मागच्या वर्षी फुलं नव्हते आले, मी वर्षभर वाचून ठेवला, यावर्षी खूप सुंदर फुलं आलेले आहे. आणि आपले बाकी शेवंती, कलांची सर्वच बहरलेले आहे. गुलाबाला तर भरपूर फुलं आले, पन्नासच्या वर आणि शंभरच्या जवळपास एवढ्या कड्या फुलं आलेले होते याला. आणि मध्ये मध्ये तोडत होती मी, आणि आज खूप झाले ना तेव्हा मी तोडून घेतले बरेचसे फुलं जुने झालेले ते.
नाही तर फुलं झाडावर खूप सुंदर दिसतात. इथं काकडीचा वेल लागला आहे परत. आणि बघा वॉटर लिलीला या पद्धतीने पाणी द्यायचं. आणि गुलाबाचं बरेच फुलं इतके लागलेले आहे की तुम्ही म्हणाल यावर्षी खूप जास्त छान रिझल्ट मला मिळाला आहे गुलाबाच्या फुलांवर. कारण इतक्या दिवसाची मेहनत जी असते ना, जे खत तयार होते कॅरीमध्ये मी सर्व पानं वगैरे भरत होते ना, त्याचा हा जे रिझल्ट आहे. सर्व ऑर्गॅनिक पद्धतीनेच काम केलेलं आहे. तरी बघा तुम्ही फुलांची संख्या यावर्षी खूपच जास्त आलेली आहे. आणि गुलाबाचं फुले फुलांचा राजा तर म्हटलेलंच आहे, कारण ते खूपच सुंदर दिसायलासुद्धा असते आणि सर्वांचं सर्वांनाच आवडत असते.
बघा पूर्णपणे ऑर्गॅनिक बागकाम करते. तुम्हाला इथे पक्ष्यांचा आवाजसुद्धा येते, कारण दररोज पक्षी येतात बागेमध्ये. आणि आज बघा मी काय काय तोडलं एका टोपलीमध्ये तुम्हाला दाखवते. हे पूर्ण गुलाबाचे फुलं आहे, दिसतात की तुम्हाला, भरपूर तोडलेले आहे, कारण याचा गुलकंद करून बघते आज. आणि अद्रक तर भरपूर निघालेला आहे बघा दोन पिशव्यामध्ये. मी दाखवणार आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सर्व. आणि ही ऑर्गॅनिक अशी कोथिंबीर बघा, ही कोथिंबीरची चव आहे ना खूपच छान असते आणि हिरवी हिरवी गार आहे, खूपच सुंदर भाजी मिळाली आहे. आणि हे बटाटे एका भाजीचे बटाटे मिळाले एका छोट्याशा झाडापासून बघा. तर कोथिंबीर मिळाली, थोडी शेपूची भाजी तोडली. आणि इथे बघा भरपूर असे गुलाबाचे फुलं जे सुकलेले होते ते तोडून घेतले. आणि इथे बटाटा एक छोट्याशा झाडाला बघा पांढरे शुभ्र बटाटे लागले. आणि अद्रक तर बघू शकता किती निघालेला आहे. सर्व आपल्या ऑर्गॅनिक बागकामाचाच रिझल्ट आहे सर्व मिळालेला.
एक काकडी तयार झाली होती ती पण तोडली बघा. कांद्याची पातसुद्धा तोडली आणि अशा भरपूर भाज्या आपल्याला मिळालेल्या आहे. म्हणजे खूप जास्त नाही मिळाल्या पण खूप समाधान मला वाटत आहे या गोष्टीमध्ये. आणि बघा बटाटे आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे, किती छान आहे. आणि अद्रक पण स्वच्छ धुवून घेतलं आणि खूप छान तयार झालेलं सर्व. अशाच पद्धतीने मी बागकाम करत असते आणि हा रिझल्ट जेव्हा मिळते तेव्हा आपल्याला खूप आनंद होते, आपल्या मेहनतीचं फळ मिळते. तर तुम्हाला पण माझे व्हिडिओ आवडत असेल मात्र तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊच नका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की सांगा. अशाच ऑर्गॅनिक पद्धतीने बागकाम जे काही करेल ते तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल पुढे पण. आणि अशीच माझी बागकाम चालूच असते आणि दररोज बागकाम करावं लागते, असं एका दिवसानं केल्यानं नाही होत, कारण काही ना काही चालू राहते. कधी खत देणं तर कधी साफसफाई, असे विविध प्रकार आपल्या बागेमध्ये चालू असते. सर्वांनी बघितल्यावर सर्वांचे धन्यवाद.